पहलगामच्या अतिरेकी हल्ल्याला आता चौदा दिवस पूर्ण झालेले आहेत. बावीस एप्रिलला हा हल्ला झाला आणि गेल्या चौदा दिवसामध्ये अजूनही आपल्याला या गोष्टीचं उत्तर कळालेलं नाही आहे की हे अतिरेकी आत्ता नेमके कुठे आहेत, अतिरेकी हल्ला करून गेले, त्याच्यापैकी काही जण अजूनही भारतात आहेत का, की ते त्यांच्या आकांकडं आता सुखरूप पोचलेले आहेत. नेमकं या अतिरेक्यांचं झालं काय या प्रश्नाचं उत्तर गेल्या चौदा दिवसांपासून मिळालेलं नाही. डिप्लोमॅटिक लेवलला भारतानं काही कडक पावलं उचललेली आहेत, पण अजूनही मोठी कारवाई जी आहे, ज्या कारवाईची अपेक्षा संपूर्ण देशवासियांना आहे, ती अजूनही झालेली नाही आहे. आणि या सगळ्यामध्ये आज वर्तमानपत्रामध्ये एक अत्यंत धक्कादायक बातमी, जी या संपूर्ण घटनेबद्दलचे खूप प्रश्न पुन्हा नव्यानं उपस्थित करते, अशी छापून आलेली आहे. आणि ती बातमी काय आहे तर इंडियन एक्सप्रेस आणि हिंदुस्तान टाइम्स या दोनही वर्तमानपत्रांमध्ये ही बातमी आहे. आणि या बातमीचं शीर्षक आहे की काश्मीरमध्ये पर्यटकांच्या वरती अतिरेकी हल्ला होऊ शकतो अशा पद्धतीचे काही इंटेलिजन्स अलर्ट ऑलरेडी देण्यात आलेले होते. लक्षात घ्या की हा जेव्हा हल्ला झाला तेव्हा या गोष्टीचं नवल सगळ्यांना वाटत होतं की अतिरेक्यांनी यावेळी पर्यटकांना लक्ष्य केलेलं आहे. काश्मीरचा तीन दशकांचा हा रक्तरंजित दहशतवादाचा इतिहास आहे. फार कमी वेळा सामान्यांना आणि त्यातही पर्यटकांना टार्गेट करण्यात आलेला आहे. आणि जर अशा पद्धतीनं पर्यटक टार्गेट होऊ शकतात हा इंटेलिजन्सचा अलर्ट होता, तर त्याच्यानंतर सुद्धा पहलगाममधल्या त्या बैसरांच्या खोऱ्यामध्ये एकही सुरक्षा जवान का नव्हता हा प्रश्न जो आहे तो अधिक गंभीर होतो. आणि लक्षात घ्या की हा जो अलर्ट आहे तो कधी देण्यात आलेला होता, तर तो पंतप्रधान मोदींच्या काश्मीर दौऱ्याच्या वेळी, पण जो दौरा नंतर खराब हवामानामुळं कॅन्सल झाला. म्हणजे त्याची एक थोडक्यात टाइमलाईन तुम्हाला सांगतो. एकोणीस एप्रिलला पंतप्रधान काश्मीरमधल्या वंदे भारत ट्रेनचं, जी काश्मीर व्हॅलीला म्हणजे श्रीनगर ते इतर रेस्ट ऑफ इंडिया याची जी कनेक्टिव्हिटी आहे ती स्थापित करणारी ही वंदे भारत ट्रेन आहे. आणि त्या ट्रेनचं उद्घाटन एकोणीस एप्रिलला कटराच्या दिशेनं होणार होतं. त्याचवेळी तीन चार ठिकाणी ते भेट देणार होते. त्याच्यामध्ये जगातला सर्वात मोठा जो रेल्वेचा पूल आहे चिनाब नदीवरती बांधलेला, त्याचंही उद्घाटन ते करणार होते. दोन तीन ठिकाणी भेटी देणार होते. आणि या दौऱ्याची बातमी तीस मार्चला जवळपास ऑल इंडिया रेडिओ आणि पी टी आयनं छापलेली होती. त्याच्यानंतर इतर जी सगळी माध्यमं आहेत त्याच्यामध्ये सुद्धा या संदर्भातल्या बातम्या आलेल्या होत्या. अगदी पंधरा एप्रिलला सुद्धा पंतप्रधान या ट्रेनचं उद्घाटन करतायत अशा पद्धतीच्या बातम्या येत होत्या. पण अचानकपणे सोळा एप्रिलला एक बातमी येते आणि त्याच्यामध्ये खराब हवामानामुळं पंतप्रधान मोदींचा हा दौरा कॅन्सल होतोय हे सांगितलं जातं. फार कमी वेळा इतक्या आधी म्हणजे चार पाच दिवस आधी पंतप्रधान मोदींचा एखादा दौरा किंवा इतक्या व्ही आय पी नेत्याचा दौरा असा कॅन्सल होतो. लक्षात घ्या की पंजाबमध्ये ज्यावेळी पंतप्रधान मोदी मागच्या वेळी गेलेले होते आणि अचानक ते परतलेले होते, तिथं पोहोचू शकलेले नव्हते, त्यावेळी खराब हवामान झालं होतं, पण ते अचानक खराब झालेलं होतं. कारण पंतप्रधानांचे दौरे ठरताना या सगळ्या गोष्टींची काळजी आधीच घेतली जाते आणि त्यामुळं एकोणीस एप्रिल ही जी डेट ठरलेली होती, जी अगदी पंधरा दिवस आधी ठरलेली होती, त्याच्यामध्ये या सगळ्या हवामानाच्या शक्यतांचा विचार केला गेला असणारच. पण तरीसुद्धा ज्यावेळी तो हल्ला तो दौरा कॅन्सल झाला त्यावेळी सगळ्यांच्याच भुवया उंचवलेल्या होत्या. जरी त्यावेळी खराब हवामानाचं कारण असलं तरी त्याच दौऱ्याच्या वेळी इंटेलिजन्सचा अलर्ट होता की पंतप्रधान मोदींच्या या दौऱ्याच्या वेळी अतिरेकी हल्ला होऊ शकतो, असं सुद्धा गुप्तचर यंत्रणांनी बजावलेलं होतं आणि कदाचित ते पण या सगळ्या पाठीमागचं कारण होतं का, अशी चर्चा आता सुरू झालेली आहे. म्हणजे या बातमीत असं म्हटलंय की जेव्हा हा अलर्ट दिला गेलेला होता त्याच्यानंतर म्हणजे पर्यटक लक्ष होऊ शकतात म्हटल्यानंतर श्रीनगर आणि त्याच्या आजूबाजूचे जे पॉप्युलर स्पॉट्स आहेत, जे मोठमोठे हॉटेल्स आहेत, त्या ठिकाणी सुरक्षा यंत्रणा जी आहे ती तैनात करण्यात आलेली होती. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दाचीगाम नॅशनल पार्क जे श्रीनगरपासून बावीस किलोमीटर अंतरावरती आहे, तिथंसुद्धा खूप मोठ्या प्रमाणामध्ये सुरक्षा ठेवण्यात आलेली होती. पण ज्यावेळी पंतप्रधान मोदींचा दौरा कॅन्सल झाला त्याच्यानंतर पर्यटकांना टार्गेट करणारा हा अतिरेकी हल्ला झाला, पण तो श्रीनगरपासून नव्वद किलोमीटर दूर पहलगाममध्ये. म्हणजे अतिरेक्यांच्यावरती हल्ला होऊ शकतो हे इनपुट होतं, पण ते कुठं नेमकं होईल हे माहिती नव्हतं, कधी होईल हे माहिती नव्हतं. पंतप्रधान मोदींच्या दौऱ्यावेळी होईल असं सांगितलं जात होतं. दौरा एकोणीस एप्रिलला होता आणि पुढच्या तीन दिवसांनी दौरा कॅन्सल झाल्यानंतर सुद्धा पर्यटकांना टार्गेट करण्यात आलं आणि त्यावेळी कदाचित वेळ साधली ती अमेरिकेचे उपराष्ट्रपती भारतात असल्याची, कारण स पंतप्रधान मोदींचा दौरा कॅन्सल झाल्यानंतर व्हान्स यांच्या भारत आगमनाची डेटसुद्धा पक्की झालेली होती आणि ती ज्या ज्या दिवशी आहे त्याच दिवशी मग नंतर हा हल्ला झाला. आता दहापैकी नऊ वेळा हे अशा पद्धतीचे अलर्ट जे आहेत ते खरे ठरतीलच असं नाही, कधीकधी ते चुकू शकतात, पण इंटरप्रिटेशन जे आहे हा खूप ट्रिकिएस्ट पार्ट असतो आणि या इंटरप्रिटेशनमध्ये आपल्या सुरक्षा यंत्रणांना ते लोकेशन नेमकं कुठलं असू शकतं अतिरेक्यांचं हे गेस करता आलं नाही आणि त्यामुळं या संपूर्ण हल्ल्याच्या वेळी तिथं एकही सुरक्षा जवान जो आहे तो नव्हता. आणि हे जे इनपुट आहे या इनपुटनंतर केवळ लष्करच नव्हे तर जम जम्मू आणि काश्मीरचं पोलीस, त्याच्यानंतर तिथले जे इतर सिव्हिलियन सुरक्षा यंत्रणांच्या ज्या सगळ्या गोष्टी आहेत त्यांनासुद्धा या संपूर्ण अलर्टनंतर दक्ष राहण्यास सांगितण्यात आलेलं होतं. ज्यावेळी पंतप्रधान मोदींचा हा दौरा एकोणीस एप्रिलला होणार होता आणि त्याच दौऱ्याच्या वेळी अलर्ट आला आहे, त्यावेळी काश्मीरचे जे डी जी पी आहेत नलिन प्रभात, ते चार दिवस तिथं श्रीनगरमध्ये मुक्काम ठोकून होते. पण नेमकं ज्या दिवशी ते जम्मूमध्ये परतले, बावीस एप्रिलला ते जम्मूत आले आणि त्याच दिवशी हा अतिरेकी हल्ला झाला. आता या इंटेलिजन्स अलर्टमध्ये पहलगाममध्ये अतिरेकी हल्ला होऊ शकतो अशा पद्धतीचं कुठलंही थेट इनपुट याच्यामध्ये नव्हतं. पण मी जसं म्हटलं तसं की श्रीनगरपासून जवळपास पंचवीस किलोमीटरच्या रेडियसमध्ये सुरक्षा तैनात करण्यात आली, पण अतिरेक्यांनी त्याच्या लांबचं म्हणजे नव्वद किलोमीटरचं ठिकाण जे आहे ते या अतिरेकी हल्ल्यासाठी निवडलं. आणि ते ठिकाण बैसराण व्हॅली असू शकतं हे आपल्या यंत्रणांना गेस करता आलं नाही. जे बैसराण वर्षभर खुलं असतं, केवळ अमरनाथ यात्रेच्या वेळी ते बंद असतं. आणि तिथले जे दोन लोकल जे आहेत स्थानिक, ते सुद्धा या अतिरेक्यांना सामील होते अशा पद्धतीचे काही प्राथमिक इनपुट्स मिळत आहेत, ज्याच्यामुळं त्या सगळ्या लोकल्सनी पर्यटकांना एका बाजूला नेलं आणि या बैसरान व्हॅलीच्या इथं तिकिटासाठी जे एंट्री आणि एक्झिटसाठी एकच दार आहे, नेमकं त्या दाराच्या दिशेनं अतिरेकी आले आणि तिथून त्यांनी गोळीबार केला, ज्याच्यामुळं पर्यटकांना वाचणं किंवा पळून जाणं हे सुद्धा अवघड झालेलं होतं. सगळ्यात महत्त्वाची लाईन या बातमीतली काय आहे तर ती आहे की since it is now known that the terrorist were living in the area आणि continue to be in the region, the biggest lapse was of local intelligence. म्हणजे अतिरेकी त्या हल्ल्याच्या आधी तिथं येऊन राहिले ही तर गोष्ट उघड आहे, कारण हे ठिकाण काश्मीरच्या सीमेवरचं नाही आहे, मध्यभागातलं आहे. ते इथं आले, त्यांनी मुक्काम केला आणि त्याच्यानंतर हा हल्ला झाला. हल्ला झाल्यानंतर सुद्धा ते आपल्याला अजूनही सापडलेले नाही आहेत. चौदा दिवस झालेले आहेत आणि अजूनही त्यांचा थांगपत्ता लागलेला नाही आहे. उरी आणि पुलवामा या दोन घटनांच्या वेळी काय झालेलं होतं? उरीचा हल्ला जो आहे तो साधारणपणे सोळा सप्टेंबर दोन हजार सोळाला झाला आणि एकोणतीस सप्टेंबर म्हणजे तेरा दिवसांनी त्याचं उत्तर भारतानं सर्जिकल स्ट्राईकच्या रूपानं दिलं. दोन हजार एकोणीसला चौदा फेब्रुवारीला पुलवामाचा हल्ला झाला, सव्वीस फेब्रुवारीला एअर स्ट्राईक झाला. आता या ठिकाणी बावीस एप्रिलला पहलगामची घटना झाली आहे. आज पाच मे आहे, जवळपास चौदा दिवस झालेले आहेत आणि चौदा दिवसांपासून काय घडतंय तर आपण डिप्लोमॅटिक लेवलला म्हणजे अगदी सिंधू जलकरार रद्द करण्यापासून ते भारत आणि पाकिस्तान दरम्यानची सगळी आयात रद्द करण्यापर्यंतचे सगळे डिप्लोमॅटिक निर्णय आपण घेतलेत.
कालच एकाच दिवशी तीन महत्त्वाचे निर्णय भारतानं घेतले. एकतर भारत आणि पाकिस्तानमधले सगळी आयात निर्यात बंद करण्यात आली, पोस्टल सर्व्हिस दोन्ही बाजूची पूर्णपणे बंद करण्यात आली आणि याच दिवशी पाकिस्तानमधल्या कुठल्याही जहाजांना जहाजांना भारतीय सीमेमध्ये प्रवेश दिला जाणार नाही, सागरी सीमेमध्ये, हे पण निश्चित झालं. त्यामुळं या गोष्टी आपण करतोय, पण लक्षात घ्या की गेल्या अकरा दिवसांपासून पाकिस्तान सीमेवरती तिकडे धुडगूस घालतो आहे, सातत्यानं म्हणजे कांगाळ कांगाळ्या करतो आहे सीमेवरती. अशा पद्धतीनं चकमक जी आहे ती सतत अकरा दिवस चालू आहे. सीजफायरचं व्हायोलेशन करण्याची पाकिस्तानला अजूनही खुमखुमी आहे आणि म्हणून या सगळ्यामध्ये तातडीनं लष्करी कारवाई काहीतरी होणं अपेक्षित आहे. आता पाच सहा दिवसांपूर्वीच दिल्लीत एक बैठक झाली, लष्कराला फ्री हँड पंतप्रधान मोदींनी दिल्याच्या बातम्या आल्या, पण या क्षणाला या सगळ्या संदर्भात पुढं नेमकं काय घडतंय हे आपल्याला बघावं लागेल. पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एकतर या सगळ्या घटनेमध्ये जेव्हा आपण असं म्हणतोय की पर्यटकांना टार्गेट करतील अतिरेकी याची कोणाला कल्पना नव्हती, त्यावेळी या बातमीतनं हे उघड झालं की अशा पद्धतीचा अलर्ट होता. पर्यटक सामान्य जे आहेत त्यांना टार्गेट केलं जाऊ शकतं, पण मग पंतप्रधान मोदींचा दौरा कॅन्सल झालाय, त्याच्यानंतर मग सुरक्षा यंत्रणा शिथिल पडल्या का? त्यांना गेस करता आलं नाही का की ते ठिकाण कुठलं असू शकतं? लोकल इंटेलिजन्सचं इतकं मोठं फेल्युअर की ते अतिरेकी निवांत येत आहेत, थांबतायत, हल्ला केल्यानंतर त्यातला एकही जण सापडत नाहीये, एकाही जणाला अजून आपण कंठस्नान घालू शकलेलो नाहीये आणि त्यामुळं या गोष्टी ज्या आहेत त्या खूप गंभीर आहेत. इंटेलिजन्स अलर्टबद्दलची ही बातमी जी आहे ती इंग्रजी वर्तमानपत्रामध्ये छापून आली आहे, त्याच्याबद्दल खरं तर गांभीर्यानं चर्चा होणं आवश्यक आहे, पण ती होताना दिसत नाहीये. दुसरीकडे गेल्या बारा तेरा दिवसामध्ये पंतप्रधान मोदींनी काय केलं आणि राहुल गांधींनी काय केलं याच्याबद्दल काँग्रेस प्रवक्त्या सुप्रिया श्रीनेत काहीतरी सांगतात.
pahalgam का आतंकी हमला, राहुल गांधी ने क्या किया और नरेंद्र मोदी ने क्या किया। राहुल गांधी अमेरिका की अपनी विदेश यात्रा को रद्द करके तुरंत देश लौटे। राहुल गांधी ने आते ही उसी दिन सी डब्ल्यू सी की बैठक में भाग लिया, जिस बैठक में इस आतंकी हमले के खिलाफ एक निर्णायक प्रस्ताव पारित हुआ और सरकार को समर्थन की बात कही गई। राहुल गांधी उसी दिन सर्वदलीय बैठक में शामिल हुए और उन्होंने सरकार को सौ परसेंट सपोर्ट का आश्वासन दिया। राहुल गांधी अगले दिन कश्मीर पहुंचे, जहां पर उन्होंने घायलों से मुलाकात करी और लोकल लोगों से मिले जो भयभीत हैं और आशंकित हैं। राहुल गांधी फिर कानपुर गए, जहां पर शहीद शुभम द्विवेदी के परिवार से मिलकर उन्होंने उनको ढांढस बंधाया। राहुल गांधी ने इस क्रूर निर्मम आतंकी हमले में जो लोग मारे गए हैं उनको शहीद का दर्जा देने की मांग उठाई। राहुल गांधी ने एक बार सरकार से फिर कहा, हम सौ परसेंट आपके साथ हैं, इतनी कठोर और निर्णायक कार्रवाई करिए कि हिंदुस्तान के खिलाफ इस तरह की चीज करने वालों की रूह कांप जाए।
नरेंद्र मोदी जी, नरेंद्र मोदी भी सऊदी अरब की यात्रा को छोटा करके वापस आए। नरेंद्र मोदी वापस आकर कश्मीर जाने के बजाय बिहार चले गए। नरेंद्र मोदी ने बिहार में अपने अंग्रेजी के भाषण में एक बार भी पाकिस्तान का नाम नहीं लिया। नरेंद्र मोदी सर्वदलीय बैठक में शामिल नहीं हुए, जबकि वो दिल्ली पहुंच चुके थे। नरेंद्र मोदी ग्यारह दिन हो गए हैं पहलगाम आतंकी हमले को, एक भी शहीद परिवार से नहीं मिले हैं, एक बार भी कश्मीर नहीं गए हैं। अलबत्ता नरेंद्र मोदी मुंबई के एक कार्यक्रम में शामिल हुए जो बॉलीवुड के चमकते दमकते सितारों के साथ ओटीटी पर चर्चा करने के लिए था। नरेंद्र मोदी केरल के एक मंच पर अट्टहास कर रहे हैं और भद्दे मजाक कर रहे हैं। नरेंद्र मोदी के जो दुलारे चिंटू ट्रोल हैं, वो एक शहीद की विधवा को जो अनाप शनाप बातें कह रहे हैं वो यहां दोहराई नहीं जा सकती हैं। बहुत फर्क है राहुल गांधी में और नरेंद्र मोदी में।
तर अशी ही सगळी परिस्थिती आहे. काश्मीरच्या पहलगाम हल्ल्यामधलं हे इंटेलिजन्स अलर्ट असल्याची जी बातमी आहे त्या पार्श्वभूमीवरती पुन्हा पुलवामाच्या पण गोष्टी ताज्या होतात, जिथं असं वारंवार म्हटलं गेलेलं होतं की एका महिन्यात अकरा वेळा इंटेलिजन्सनं त्यावेळी माहिती दिलेली होती. आता पुन्हा पहलगाम घडलं आहे. तुम्हाला या सगळ्याबद्दल नेमकं काय वाटतंय आणि डिप्लोमॅटिक लेवलला ज्या गोष्टी झाल्या त्या पुरेशा आहेत का? लष्करी कारवाई यावेळी काय मोदी सरकार करेल? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट्समध्ये नक्की कळवा. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.